Nashik च्या भगूर नगर परिषद निवडणुकीमध्ये महायुतीत फूट पडली आहे. त्या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती झाली आहे. शिवसेना शिंदे गटाला महायुतीपासून दूर ठेवण्यात आलंय. शिंदे गटाच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित लढणार आहे. त्यामुळे भाजपच्या पाठिंब्यानं भगूर नगर परिषद राष्ट्रवादी अजित पवार गट लढवणार आहे. राष्ट्रवादीच्या Nashik महिला जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकावडे यांच्या नावाची नगराध्यक्ष उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली. दरम्यान, राष्ट्रवादी आणि भाजपानंतर शिंदे गटाकडून सुद्धा उमेदवार जाहीर करण्यात आला. शिंदे गटानं उपनेते विजय करंजकर यांच्या पत्नी अनिता करंजकर यांच्या नावाची घोषणा केली. त्याचबरोबर भाजप राष्ट्रवादीकडून कुठलाही युतीचा प्रस्ताव नाही, त्यामुळे चर्चा न झाल्याचं स्पष्टीकरण शिंदे गटानं दिलं.
ही लढत आहे, सरळ लढत आहे, 1 to 1 लढत आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा खूप चांगला सपोर्ट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगला सपोर्ट ह्या सर्व आमच्या उमेदवारांसाठी असणार आहे. आणि एक विकासाचा अजेंडा घेऊन, कारण गेल्या 5 वर्षांमध्ये मी या मतदारसंघाचा विकास करताना फक्त विकासावर राजकारण केलेलं आहे आणि ही समाजसेवा करताना नक्कीच भगूरमध्ये जे काही कामाला अडचणी आल्या त्या वेळोवेळी मी सांगणार आहे. आज ती बोलायची योग्य वेळ नाही आहे, कारण अजून प्रचार आमचा सुरू झालेला नाही आहे. परंतु भगूर ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी आहे आणि तरीही इथे वॉटर मीटर गटर याच्या पलीकडे काही झालेलं नाही आहे. आणि एक विकास, हरवलेलं गार्डन, अनेक गोष्टी आहेत, वेळेवर बोलेल. मला आज सगळ्याच गोष्टी बोलायला लावू नका.